कोर्टानं एक निर्णय दिला सरकारचा सदा आवडता याचिका करता जो प्रत्येक वेळेला सरकारला मदत करण्यासाठी विशेषतः फडणवीसांना मिध्यांना आघाडीवर असतो त्याच्या याचिकेवर कोर्टानं निर्णय दिला ही याचिकाकर्त्याची प्रतिष्ठा काय याचिकाकर्त्याचं योगदान काय महाराष्ट्रामध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार आहे त्याची जबाबदारी भविष्यामध्ये हा याचिका करता आहे दिस पिटिशनर लेण्यावाला आहे या कोर्ट लेण्यावाला आहे क्या करेंगे हा मुनका आक्रोश त्यांचा आक्रोश देशभरात पोचवण्यासाठी आजचा बंद होता हा काय राजकीय बंद नव्हता पण आजचा बंद जर शंभर टक्के यशस्वी होणार होता त्याच्यामुळे सरकारला अडचण झाली असती काही दिवसापूर्वी भारत बंद झाला तुम्हाला माहित असलं भारत बंद झाला आठ दिवसापूर्वी भारत बंद झाला बहुत, बहुत बहुत अनेक राज्यात बंद झाला महाराष्ट्रात काही भागात बंद झाला त्याच्यावरती कोणी कोर्टात गेलं नाही पण महाराष्ट्रातल्या या बंदच्या संदर्भात सरकारनं एका याचिकाकर्त्याला त्यांचा आवडता सदा आवडता कोर्टात पाठवलं हो पण ठीक आहे यापुढे जर महाराष्ट्रात अशा काही दुर्दैवाने घटना घडल्या तर त्याची जबाबदारी त्या ही संबंधित कोर्टावर आणि त्या याचिकाकर्त्यावर राहील पण आम्ही बंद जरी कोर्टाचा शेवटी शेवटी कोर्टाचा सन्मान राखावा लागतो परंपरा आहे त्याच्यामुळे आम्ही कोर्टाचा सन्मान राखून जरी बंद मागे घेतला असला तरी आज महाविकास आघाडी राज्यभरामध्ये तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून किंवा काळ्या पट्ट्या दंडाला बांधून आम्ही आज रस्त्यावरती उतरू आत्ता अकरा वाजता माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि असंख्य शिवसैनिक शिवसेना भवनासमोर अशा प्रकारचं आंदोलनात स्वतः ते सहभागी होतील जयंतराव पाटील होणार आहेत नाना पटोलेजी होतील सगळे होणार आहेत राज्यभरामध्ये आज तुम्हाला दिसेल हा लोकभावनेचा उद्रेक आहे हा साधा विषय नाही आहे खरं म्हणजे कोर्टानं या जनभावनेचा आदर करायला हवा होता ज्या पद्धतीचं राज्य या महाराष्ट्रात सुरू आहे इथे कोणीही सुरक्षित नाही आहे कोर्टाला सुद्धा मुली बाळी लेखी सुना आहेत हे लक्षात घ्या कोर्ट सुद्धा माणूसच आहे आणि न्यायदेवता सुद्धा एक स्त्री आहे न्यायदेवता सुद्धा स्त्री आहे लक्षात घ्या आणि आज या देशामध्ये न्यायदेवतेवर सुद्धा अत्याचार होतो म्हणून आमची लढाई होती पण शेवटी कोर्टानं अशा प्रकारचा निर्णय का दिला आम्ही असं म्हणणार नाही की दबावाखाली दिला जसं आमच्या शिवसेनेच्या एका खटल्या संदर्भात तारखावर तारखा तारखावर तारखा तारखावर तारखा पडतायत हा सुद्धा राज्यघटनेवर एक प्रकारे बलात्कारच आहे पण त्याहीपेक्षा आम्हाला चिंता येते या राज्यातल्या आमच्या मुलींची बहिणींची भगिनींची सगळ्यांची आणि म्हणून शेवटी आम्ही आज रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे लोकशाहीमध्ये आंदोलनाला फार महत्त्व आहे जर आंदोलनच नसतील आमचा आवाजच कुणी दाबणार असेल तर लोकशाही काय काम आहे लोकशाही कुच काम नाही